येऊन वाडीचं दर्शन जसं घेतलं दत्त महाराजांचं, तसं तुमच्यासाठी पण त्यांनी आल्यात. आणि आज तुम्हाला सांगतो, जे काय सकाळी लाईट बिलसाठी पैसे नव्हते तर त्यांना देवानंच बुद्धी घातली म्हणायचं, त्यांना आपल्याला लाईट बिल भरण्यासाठी त्यांनी आपल्याला मदत, आर्थिक मदत पण केली. लक्षात का? तुम्ही सर्वांनी मिळून कसं असते बघा, तुम्ही रडताय की नाही, आपली मुलं येत नाहीत, आमचे नातेवाईक येत नाहीत, असं रडायचं नाही. कारण काय ह्यांनी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. सो आपण का काल रात्री इथे न नरसिंहवाडीला इकडे पोचलेलो होतो. आम्हाला पोचायला अराऊंड दोन वाजलेले होते रात्रीचे. मग आम्ही काय ब्लॉग्स काय बनवले नाही. आता आपण इकडून नरसिंहवाडीला जाऊन दर्शन घेणार आहोत. आपण शिर्डी ते काल मुंबई ते शिर्डी काल आपण इकडे डायरेक्टली आलो आपल्याला, त्यामुळे आपला खूप शिर्डी ते नरसिंहवाडीचा चा चा साडेचारशे किलोमीटरचा पल्ला आहे आणि तो पोचायला आम्हाला काही लेट झाला की माझी ट्रॅफिक लागलेली होती. सो आता आम्ही लोक नरसिंहवाडीच्या जाऊन महाराजांचं दर्शन जाऊन घेणार आहोत. सो आम्ही नाश्ता वगैरे केलाच नाही. आता आमची रूम आम्ही तिकडे घेतलेले होते ऑलरेडी, सगळं ते ऑनलाईन बुकिंग करून ठेवलेलं होतं, त्या एवढा इश्यू नव्हता झालेला होता. सो आत्ता इथून नरसिंहवाडीवरून आम्ही परत आम्ही लोक सांगलीला जाणार आहोत. सांगलीला एक थोडंसं काम आहे आमचं, ते काम आटपून परत आम्ही थेट परत आमच्या मूळ डेस्टिनेशनवर जाणार आहोत, ते म्हणजे थेट कोल्हापूर. सो आता धमाल येणार आहे, कारण की आता ही जर्नी पूर्ण जी आमची मुंबईतून स्टार्ट झाली जर्नी होती ती मुंबई ते शिर्डी आणि शिर्डीतून पुढे नरसिंहवाडी. आता तिथून आता टोटली तुम्हाला टोटली सगळे हा एका दिवसात आम्हाला टोटली नरसिंहवाडी ते सांगली ते काम आटपून घ्यायचं आहे आणि ते आटपून झाल्यानंतर डायरेक्टली आम्हाला कोल्हापूरसुद्धा करायचं आहे आणि कोल्हापूर ज्योतिबाला जाऊन दर्शन घ्यायचं आहे. ते सगळे दर्शन हे एका दिवसातच आम्हाला घ्यायचे आहेत. सो आता गोष्ट अशी झाली आहे की आम्ही मी तुम्हाला माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं, जे शिर्डीच्या ब्लॉगमध्ये, की आपण प्रत्येक मंदिराच्या जाऊन जे आश्रम आहेत त्या आश्रमाचं आपण डोना आहे ती लोकं जाऊन सगळी निशाण वगैरे आल्या तर निशाण वगैरे डोनेशन देत आहेत. तो आता प्रत्येक ठिकाणी डोनेशन देतात. आता इथे पण आश्रम आहे एक, तेवढं बारा का पंधरा किलोमीटरवर आश्रम आहे. तर ते आश्रमासाठी आता हे दर्शन घेऊन झालं आमचं की आम्ही त्या आश्रमात जाणार. तर तो आश्रम पण तुम्हाला ह्या माझ्या ब्लॉगमध्ये भेटेल. आणि तुम्ही माझ्या शिर्डीचा ब्लॉग बघितला असाल तर तुम्हाला कोपऱ्या आय बटनमध्ये माझा नोटिफिकेशन येईल शिर्डीच्या ब्लॉगचं. सो तो ब्लॉगसुद्धा तुम्ही पाहून घ्या आणि असे व्हिडिओ बनवून जा. आता येणाऱ्या आजच्या पूर्ण दिवसामध्ये तीन चार प्लेस आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते एक्सप्लोअर करून आम्ही मी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. सो असेच करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye guys.
आपण हॉटेलला गेलो.
आता आपलं मंदिर मंदिर या साईडलाच आहे ना? आता आपलं मंदिर आहे या साईडला आहे. ओके, तर आता आपल्याकडे दर्शनाला जायचं आहे, पण निशांचा एक मित्र येतो म्हणून आम्ही त्या तिथे वेट करतोय. आणि पार्किंग लॉट इथे गेलेली होती. आणि आमचं हॉटेल हे गुरुदत्त हे आमचं इकडे हॉटेल हॉटेल आहे. तर सगळे इकडे तयारीत आहेत. सचिन, कालची आपली ट्रिप कशी वाटली मुंबई टू शिर्डी?
मजा आली.
धमाल आली.
एक नंबर.
मग आता आपल्याला आज आपण दिवसभरात नस नरसिंहवाडी करणार आहोत. तिथून आपण सिंग सांगलीला जाणार आहोत. सांगलीवरून मग आता कोल्हापूर करत ज्योतिबासुद्धा करणार. नंतर आपण आपल्या डेस्टिनेशनवर जाणार फायनल डेस्टिनेशन. जमानाने आपण काही किंवा पाच सहा पा पाच सहा वर्षापूर्वी आपण ट्रिप केलेली होती, तर कसं वाटतं आपण त्याच याच्यावर परत पुन्हा एकदा येतोय? तैबू पाच सहा वर्षापूर्वी या दोघांनी पण पाच सहा वर्षात आपण ट्रिप केली, तर कसं वाटतंय त्याच त्या, त्या ट्रिपला आपण पुन्हा एकदा उदा निर्माण नवीन मार्गात नवीन ह्याच्याने जायचं होतं. पहिला बसने वगैरे येत होतो, तर आता आपण ह्याच्याने आलो डायरेक्ट, तर कसं वाटतंय तुला?
वाटतंय बऱ्याच वर्षाच्या नंतर जुन्या आठवण ताज्या झालेल्या आहेत.
जुन्या आठवणी ताज्या झाल्यात.
थोडं कामाच्या लगबगीतनं थोडं रिलॅक्स मोडमध्ये आहे सध्या. दोन दिवस no call, only enjoy.
Okay, so Nishant साहेबांचे साहेब आलेले आहेत तिथे, सो ते आम्हाला दर्शना घेऊन चाललेत. मंदिरात आम्ही जाता वेळी तुम्हाला दोन्ही साईडला ते नाश्त्याची सगळी दुकानं भेटतील, पण आम्ही इकडे बऱ्याचदा दोन तीन वेळा पिंडात दोन तीन वेळा आमचा इकडे एक्सपिरियन्स चांगला आहे. इकडे नाश्ता कर जो स्पायसी भेटतो ना, काही मागवा, मसाला डोसा मागवला ते जाम स्पायसी भेटतो. ते दोन्ही साईडला नाश्त्याची दुकान आहेत आणि आपण सरळ जाऊन डायरेक्ट राईट साईडला राईटला जायचं आहे आणि आपण डायरेक्ट मंदिरात पण जा जाऊ शकतो. तर दोन्ही साईडला दुकान आहे सगळी नाश्त्याची. आणि आम्ही जास्त करून नाश्ता केलेला आहे तो हा दत्तछाया याच हॉटेलमध्ये नाश्ता बऱ्याचदा आम्ही केलेला आहे, पण खूप स्पायसी भेटतो इकडे. नको रे नको. फंडर आता सचिन मोहिते प्रत्येक ट्रिपला आमच्यावर टाइमपास म्हणून मस्त इथे मजा येते. हा नसला की अजिबात ट्रिपला मजा येत नाही, मग सगळे आम्ही गुमसुम गुमसुम असतो. पण आज आलाय, धमाल करतोय. काल रात्री तर धमाल केली, ती धमाल मी शेअर करू शकत नाही कुठे, पण धमाल आली. का बोलतो, फुल धाब्याची फिलिंग आली. पण सॉरी गाईस की त्यामध्ये यूट्यूबला टाकू शकत नाही, तो हरकत नाही. पण आजचा दिवस पण आमचा पुन्हा एक्सप्लोर करण्याचा आणि धमाल करण्याचा जाणार आहे ना. ताई सचिन, आज आज फुल धमाल येणार की आज आमचे जे डेस्टिनेशन आम्ही पहिलेच फिरलेलो आहे ना, त्यात आम्हाला फिरायला पुन्हा एकदा भेटणार आहेत.
आज मजा येईल.
सो आपण एक आता मंदिरात जाऊया. हा मंदिराचा एंट्रन्स आहे आणि इथे सगळे तुम्हाला दुकानं भेटतील इथे. फर्स्ट ऑफ ऑल आपण इकडे आपले चप्पल्स काढून ठेवूया. तर आपल्या इकडे एंट्रन्स आहे. आता तुम्हाला सुरुवातीला आल्यावर इकडे वरती बोर्ड दिसेल नरसिंह काय मुख्य मंदिर या साईडला आहे, कृष्ण नदी प्रसादाचं एक स्टेट आहे, अभिषेक हॉल सुद्धा या साईडलाच आहे आणि आपल्याला मंदिर आपलं ते मंदिर आहे इथे. आणि एक कृष्ण नदीचं पाता आहे पूर्ण.
काय इथं काय
तू दोन कशाला घेतले?
मिशन नाही.
मिशनचा घेतलाय.
कोणी माझे घे परेश.
नाही कशाला.
घे आता.
तर आपण डायरेक्ट कृष्णाच्या पात्यावर आलो आहे, तर न कृष्णाच्या इकडे हातपाय धुवून घेऊ आणि डायरेक्ट आपल्याला दर्शनाला इथे जायचं आहे. सो चला आपण पण आता नाही का हातपाय धुवून घेऊया. आणि तुम्हाला तिकडे सवारी आपण फिरायचं असेल तर आपण फिरू पण शकतो. इकडे बोटिंगसुद्धा केली जाते.
पण त्यांच्यावर केस चालू होती म्हणून ते पुढच्या वेळेस आले एकशे एक वेळेस.
चिंतामणी हा काय करायचं? चल चल let's go guys. So चलो स्पीड पकडो और भागो. आता आपण जी ओटी घेतलेली आहे त्या ओटीमध्ये अगरबत्ती पण आहे भेटते. सो अगरबत्ती आपण इकडे हे करायचं आहे.
ए करण लावला का तो? Where is Karan? कचरा पेटी आहे तरी.
अरे हा मोड पिंट्याला कालपासून का नाही दाखवलास मोबाईलला?
कोणतं मग?
अल्ट्रा स्टेबिलायझर
काय होतं सर?
फुटेज फक्त बघ.
अगरबत्ती आणि धूप करतोय आपला.
सो आता आपण आलेलो इथे, पण इकडे आता फोटोशूट वगैरे काही अलाउड नाही म्हणून आपण डायरेक्टली आतमध्ये शूट नाही केलं आहे. पण जे काय ते मेन बागचा बाहेरचा गाभारा आहे, त्या गाभाऱ्यातनं आपण दाखवतोय. इकडे ध्यानासाठी लोक इकडे बसू शकतात. आणि पाठी नदीचा कृष्णा नदीचा नदीचा पा पात्र आहे आणि ती तिथून लाईन दिसते ना, ते दर्शनासाठीच लाईन आहे डायरेक्टली इथे. आणि इथे डायरेक्टली दर्शन आहे. सो आता आपण डायरेक्टली माहिती आहे तुम्हाला सगळं त्याच्यावर डायरेक्ट मी डिटेल्स तुम्हाला देतो याच्यावर सगळी कशी आहे ती.
नरसोबाच्या वाडीला आलात तर तुम्ही एंट्रीज करताना एंट हा हा एंट्रन्स आहे. ओके, या एंट्रन्समध्ये एक समोर आपलं मंदिर झालं होतं आणि त्या समोरच ते श्री श्री दत्ता स्वीट्स स्वीटचं शॉप आहे आणि खूप इकडे फ्रेश म्हणजे फ्रेश भेटतात. जे तुम्ही बघू शकता की आत्ता त्याने ते पे- पेढे वगैरे ते काढले आहेत. टोटली जे स्वीट्स आहेत, मिठाईचे आहेत किंवा पेढे आहेत आणि काही असेल की ब भडंगसुद्धा तुम्हाला इकडे कोल्हापूरची फे फेमस भडंग, आंबा भडंग, ती सुद्धा तुम्हाला इकडे अवेलेबल होईल आणि सगळ्या स्वीट्स सगळ्या फ्रेश भेटतील. तर ताई, अं, तुमचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट नंबर देऊन टाका कधी कोणा येतील तर.
नमस्कार, नरसिंहवाडीमध्ये श्री दत्त स्वीट मार्ट असं आपलं दुकानचं नाव आहे. श्री दत्त स्वीट्स, ज्योती दत्तात्रय मुळे माझं नाव आहे. आपल्या इथे सर्व पदार्थ फ्रेश मिळतील तुम्हाला. आमच्या इथे दत्त देवस्थान फेमस आहे. मी कधीही एनी टाईम आला तर आपल्याकडून तुमची सेवा चांगली केली जाईल. नमस्कार.
Thank you sir. तर आवर्जून या गाईज, तुम्ही कधी आलात तर समोरच हा तुमचा एंट्रन्स आहे आणि इथून समोरच पहिला शॉप समोर लागेल तेच आहे. आणि अं, हे यांचं का कार्ड आहे. मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा शॉपचं नाव आणि कॉन्टॅक्ट नंबर देऊन ठेवेल. आपण नरसोबाच्या वाडीला आलेलो होते तर आपल्या इथे सबस्क्रायबर भेटलेले इथे, तर आपला त्यांनी तर पाहिलं इथे. तो तुम्ही कुठला गाव होते?
वनूर, कागल तालुका.
कागल तालुक्याचे आहे ते. त्यांनी पण आता आपला चॅनलचं सबस्क्राईब केलं आहे आणि अं, त्यांना पण आवडलं इकडे आपला व्हिडिओ वगैरे, ते आपल्या असेच भेटले राहिले. तर चला आपण पुन्हा एकदा भेटू. तर आम्ही पण आता पुढे अं, कोकणात चाललो आहे. ओके, म्हटल्याप्रमाणे त्या सकाळी आपण अं, म्हटलं की आपण नरसोबाच्या वा- वाडीचं दर्शन घेतल्यानंतर आपण एक अं, वृद्धाश्रमात जाणार आहोत. सो त्या ज्या आपण त्या वृद्धाश्रम जाणार आहोत त्या वृद्धाश्रम आपण भेट दिली आहे. ते वृद्धाश्रम आहे जानकी वृद्धाश्रम आहे, घोसरवाडीला वाडला आहे. अं, तिथून पंधरा किलोमीटर आहे ना नरसोबावाडी, पंधरा किलोमीटरवर ते आहे. खरं ते चा आता तिथं आपण जस्ट छोटं छोटंसं इंटरव्ह्यू बघितला की बाबासाहेब आहेत ते तेही खरंच खूप चांगलं काम करतात आणि त्यांच्याकडे तुम्ही पाहू शकता की असे बरेचसे लोक आहेत आता इथे सुद्धा आहे. आणि त्यांनी स्वतः इकडे एक अ, गौशा गौशाळा पण बनवलेली आहे इथे. परत बऱ्याचशा गोष्टी मंदिर बिंदिर अ, बऱ्यापैकी केलं की ह्या लोकांना थोडा विरंगुळा व्हावा यासाठी त्यांनी खूप काही काही सोयी केलेल्या आहेत. आपण काल पाहिलं तिकडे अ, इकडे ते- तशा अशा गोष्टी इकडे आतमध्ये यांची रूमसुद्धा इकडे यांना स्टेसाठी दिलेली आहे आणि हे त्यांचं काही नाव आहे. आणि यांना बऱ्याचशा इकडे रिसेंटलीच त्यांना इकडे अ, डिग्र्या प बऱ्याचशा जे ते जे काम करतात हे कामाबद्दल त्यांना बऱ्याचशा डि डिग्र्या इकडे सुद्धा प्राप्त झालेल्या आहेत. आता त्यांना परवाच्या दिवशी ती त तमिळनाडू सरकारने अ, डे डॉक्टरची अ, डिग्री दिलेली आहे त्यांना की ते समाज सुधारक जे काम करतात ते खरंच खूप मोठं काम आहे आणि त्या कामासाठी खरंच मला तर सल्यूट आहे त्यांना. आणि त्यांनी खूप चांगला एक मेसेजसुद्धा दिला या व्हिडिओमार्फत की आपल्या आईबाबांना किंवा आपले सासू सासरे असतील त्यांना प्लीज असं रस्त्यावर सोडू नका, की नंतर त्यांची काय हाल होते ते आज मी स्वतः डोळ्यांनी इथे पाहतो आहे. So please try to understand मित्रांनो की तुमच्याकडे पण असे कोण असतील लोक त्यांना समजवा आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकता.
नमस्ते, मी बाबासाहेब गुरुपाद पुजारी, मुक्काम पोस्ट घोसवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. या ठिकाणी गेली अठरा वर्षे दोन हजार सातपासून जानकी वृद्धाश्रम आम्ही सुरू केले, म्हणजे चालवीत आहोत. ह्या वृद्धाश्रममध्ये जी निराधार असतील, अपंग असतील, दिव्यांग असतील, अशा लोकांना ह्या ठिकाणी एक कोणत्याही पद्धतीचं त्यांच्याकडून फी न घेता मोफत त्यांची इथे ह्या ठिकाणी सेवा करीत आहोत. आज जवळजवळ सतरा वर्षामध्ये ह्या ठिकाणी ह्या लोकांना सांभाळायचं जे काही मी काम करतो आहे, खरोखर एक चांगल्या पद्धतीनं मला वाटतं की मी एक कुठल्या तरी जन पुण्यच करत असल्यागत मला वाटतं आहे. कारण की बऱ्याच लोकांना मी विनंती करू इच्छितो की प्रत्येकाने आपल्या आईवडिलांना, त्यांच्या नात्यातल्या लोकांना त्यांनी त्यांच्या घरी चांगल्या पद्धतीने सांभाळावं, कारण हे वृद्धाश्रम होऊ नयेत, वृद्धाश्रम बंद पडावं यासाठी प्रत्येकाने आपल्या नातेवाईकांनी जर का एक चांगल्या पद्धतीने एक विधायक पाऊल जर उचललं तरी वृद्धाश्रम आणि अनाथाश्रम बंद पडायला वेळ लागणार नाही. कारण की आज मी कोण नसताना देखील, काय परिस्थिती नसताना देखील लोकांच्याकडे मागून ह्या लोकांना चाळीस एक लोकांना मी ह्या ठिकाणी सांभाळतो आहे. फक्त मी कळकळीची विनंती त्या लोकांना करेन की ज्यांना आपले आईवडील सासू सासरे नको आहेत त्यांनी मनपूर्वक त्यांनी स्वतः माझे आईवडील आहेत म्हणून समजून त्यांची त्यांनी सेवा करावं, ह्या निमित्तानं मी सांगू इच्छितो. धन्यवाद. देखील पेट्रोल वगैरे खर्च करायचं नाही.
हं.
त्यानंतर तिथं मंदिर छोटंसं केलं, तिथं रोज सकाळी एक तास संध्याकाळी एक तास बसायचंच, नामस्मरण हे करायचंच.
हं. हं, हं.
नामस्मरण तर काय होतंय, एक तर त्यांच्या घराकडची आठवण येत नाही आणि दुसरी गोष्ट त्यांचं मानसिकता स्थिर राहते.
हं, हं, हं. बरोबर.
मग ह्याच्यासाठी इथं ते मंदिर बांधून लोकांना सांगून हे सगळं केलंय.
हं, हं.
मग इथंच प्रसाद बिसाद घेते, जेवण करते, सगळं करतात.
हं, हं.
आणि ही जनावर जी बघायला तुम्ही, ही पूर्ण कत्तलखान्याला नेतील जनावर आहे.
हं, हं. Okay, okay.
मग कत्तलखान्याला नेऊन त्यांची हत्या करण्यापेक्षा आम्ही म्हटलो की ह्यांचंच सेवा करूया.
हं, हं. हं, हं, हं.
कारण आमच्या डोक्यात घ्यायचं आता सध्या तसं बघायला तर प्रॉफिट मिळत नाही, पण त्याच्यापासून काय होतं, गोमूत्र आणि शेण मिळतं, म्हणजे खत पण झालं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय काय झाला, ह्या लोकांना विरंगुळा झाला, म्हणजे घरासारखं झालं.
बरोबर. हं, हं.
मग त्यांना शेळी आणले, बकरी आणले, काय म्हणेल ते कोंबडा आहे, हे आहे, हे त्यांना वाईट वाटू नये.
हं.
म्हणजे आता मुंबई पुण्यासारखे कसं असते, फ्लॅटमध्ये त्यांना काय माहीत नाही, पण हे ग्रामीण भागातले सगळे, ह्या शेती केलेली, हे केलेली, म्हणून त्यांना काय केलं, त्या वातावरणात त्यांना ठेवलं.
हं, हं, हं.
आहे की मग आहे की आपल्याकडे.
हे जे काही आता शेण आहे की नाही, त्या शेणीपासून त्यांना शेणी बनवायला लावायचं आणि आपण त्याची झोपकाठी बनवतोय त्या लोकांना.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
आम्ही इथं झोपतोय, हा एक आहे पूर्ण आलेले आधी काय त्यांना घेऊन आम्ही इथं झोपायचं आणि त्या लोकांना त्यांच्यासाठी करा, कारण ते बांधलाय कोणासाठी, त्यांच्यासाठी बांधलाय, देणगीदार नाही, आमच्यासाठी नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग आम्ही इथं काय करतोय, भाचा आहे की नाही माझा भाचा आणि मी इथं झोपतोय.
हं, हं, हं.
मग ह्या ह्यांची ही दूध देतात, ह्यांची पण वर्गवाईज केले.
हं, हं, हं. हं, हं, हं.
जे आता गाभण आहेत म्हणा किंवा दूध देणारे जे भाकड आहेत ते पूर्ण देतात, ह्यांच्यात मॅच व्हायला अजून वेळ लागते.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मग त्याच्यामुळे हे सगळं दूध देणारे ह्या हे शिफ्टी कापलेले किंवा कापण्यात येते ती देवाला वगैरे सोडलेले जे असतात आणि गावातलं ते त्रास करतात लोकांना, तसलं आणून ह्यांना इथं सांभाळलंय.
हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
आणि आता इथं आल्यानंतर व्याल्यात ती व्याल्यावरती दूध दिल्यात.
हं, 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 हं. बरोबर.
हां,
आणि तुम्हाला माहिती असेल जे देशी खोंड असते माहिती आहे का, ती सगळी देशी तयार झाल्यात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अच्छा.
जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये लोक मागते ते शर्तीला माहिती आहे राऊंडाला ती आहेत.
हं. बरोबर, हो.
कारण ह्या ह्या गाईंचं खोंड घेत नाहीत, नर घेत नाहीत, पण पांढरे जे आटपाडी खिलार आहे की नाही ह्यांच्या नरला किंमत जास्त असते.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
पोलीस पोलीस गाडी पोलीस लिहिले माहिती का?
हा हा पुरुष हा पुरुष दिले.
आणि मुंबईहून आल्या तिथं काय त्यांना शुभेच्छा द्या, कारण तिथनं इथं येऊन वाडीचं दर्शन जसं घेतलं दत्त महाराजांचं तसं तुमच्यासाठी पण त्यांनी आल्यात.
हा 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 हा
आणि आज तुम्हाला सांगतो, जे काय सकाळी लाईट बिलसाठी पैसे नव्हते तर त्यांना देवानंच बुद्धी घातली म्हणायचं, त्यांना आपल्याला लाईट बिल भरायसाठी त्यांनी आपल्याला मदत, आर्थिक मदत पण केली.
हा हा होय. हा
लक्षात का? तुम्ही सर्वांनी मिळून कसं असते बघा, तुम्ही रडताय की नाही, आपली मुलं येत नाहीत, आमचे नातेवाईक येत नाहीत, असं रडायचं नाही.
हा हा हं.
कारण काय, ह्यांनी तुमच्यासाठी आले की नाही, देवाला काळजी असते. समजा तुम्ही दिवाळीमध्ये वाट बघाल तर कोणतरी येतील काय, आमचे नातेवाईक येतील काय, मुलगा येईल काय, मुली येतील काय, कोण येतील काय, असं बघाल की नाही, बहीण येईल का म्हणाल की नाही.
हं. हा हा
तर ह्यांनी तेवढ्या मोठ्या म्हणून तेवढं सगळं काम धंदा सोडून त्यांचं गावाकडे जायचं सोडून देखील तुमच्यापर्यंत आल्यात.
हा
ह्या लोकांना तुम्ही शुभेच्छा पण सगळेजण द्या काय.
हा हं.
आणि लक्षात घ्या, ह्यांना अपेक्षा काय काय, त्यांनी फक्त एक पुण्य काम करू देत किंवा तुमचा आशीर्वाद मिळू दे म्हणून त्यासाठी आल्यात.
हा
आणि दुसरी गोष्ट, त्यांनी जसं तुम्ही त्यांना आशीर्वाद देणार आहे किंवा शुभेच्छा देणार आहे, त्या शुभेच्छा त्यांना आयुष्यभर त्यांच्या कायमस्वरूपी त्यांच्या सोबत राहू द्यात.
हा
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही त्यांच्याकडे बघून काय करायचं आहे, तुम्ही रडत बसायचे माझे नातेवाईक आले नाहीत किंवा हे आले नाहीत, कारण का अशी लोक अजून देव गुणाची लोक आहेत. आज त्या माणसाला विचारा, त्या अक्षरशः त्याला त्याच्या नातेवाईकांनी याच्यात आणलं जयसिंगपूरला, जयसिंगपूरला आणलं आणि त्याला काय केलं, हॉस्पिटलमध्ये पॅरालिसिस झालं म्हणून हॉस्पिटलचं नाव सांगितलं आणि आणले त्यांना.
बाबा रडू नका बाबा.
आणल्यानंतर त्या रस्त्यावर सोडून गेले त्यांना. आज आठ वर्ष झाले त्यांना सोडले. आता अक्षरशः तुम्हाला सांगतो, त्याला जेवायला मिळत नव्हतं, खायला मिळत नव्हतं. पण ज्यावेळेस जयसिंगपूर पोलीस स्टेशनमधनं मला फोन आला रात्री एक वाजता जाऊन मी त्यांना घेऊन आलो.
हम्म, हम्म,
आल्यानंतर लक्षात आलं की त्यांना खरोखर त्यांना जेवण व अंगात ब्लड नव्हतं, तीन पॉईंट ब्लड होतं, कारण कोण वडा देतील कोण पाव देतील हे कारण चालता येत नाही आणि एक हात पण नीट देत नीट बोलता येत नाही.
हम्म, हम्म,
अशा लोकांना एवढं वाईट त्या समाजातनं आज तो अशोक म्हणून आहे, मग हे चंदू म्हणून आहे, बीकॉम शाळा झाली साहेब याचं काय, तू सारखं पोलीस पोलीस म्हणतोस की नाही,
हम्म,
हा या मला आज डिस्चार्ज आहे ना, हा डिस्चार्ज बिगाची धंदे.
यांनी स्वतःच पोलीस आहे खात्यात आज नाही. त्या आजीचं पण खूप मोठं परिस्थिती आहे सगळं आहे. असताना देखील काय केल्यात, आता रोज मध्ये ते हॉस्पिटलमध्ये जोपर्यंत कामाला होते, काम करत होते, खात होते, सगळं करत होते. पण आज ह्याच्या मुलांनी, स्वतःच्या मुलांनी काहीच परिस्थिती नाही. लोकांच्या शेणघाण काढत जाते सगळं, स्व सासू आणि मुलग्यानं दोघांना मारल्यात, सगळं केल्यात आणि बाहेर काढल्यात. ह्यांचं लग्न झालं नाही, ह्यांचं लग्न झालं नाही, हे वाळव्यातलेच आहे, कडगावचे हे, म्हणजे ह्यांचं ह्यातली जवळजवळ ऐंशी टक्के जी लोक आहेत त्यांचं लग्न झालं नाही किंवा काय नाही, पण ज्यांचं एक दोघा सोबत झालंय तर त्यांनी देखील त्यांच्यापर्यंत येत नाही.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, सॉरी.
मग ह्यांना आम्ही काय म्हणतोय की तुम्ही रडत बसू नका, तुम्ही आनंदात राहा.
हम्म,
तुम्ही आनंदात राहिला तर देणाऱ्या माणसाला पण समाधान. मग ह्यांना आम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ करा, हे करा, ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय. मग तुम्हाला पण काय म्हणतो, तुम्ही इथनं पुढं देखील का रडायचं नाही, अशी लोक आज तुमच्या पाठीशी आहेत. लक्षात आलं काय चंदू? हा, त्यांनी सांगतात तिथं,
आता मी बहिणीच्या घरात जातो, कोणाचं नाव काढत नाही, गप बसतो.
हा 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 लक्षात आहे. त्यांनी आता मुंबईला जातं गेलं की नाही, मुंबई पोलीस आहेत, त्यांनी क्राईम ह्याच्यात आहेत, कुठं आहे जरा साहेब सांगा,
हा मुंबई पोलीस. हा हा हा
आता क्राईम ब्रांचला सध्या.
crime branch crime branch C I C I D crime crime branch crime.
crime ब्रँचला आहेत, C I D आहेत. हा, मग तुझं काय शाळा झाली सांगतेस नाही?
मी काय
हा, या इकडं फुल द्या चंदू ये.
का
येस.
ये चंदू, या इकडे. अरे रे पडशील मोडके रे मोडके.
असते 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 असते.
त्या हौसा हे आजोबा सगळी झाडं लावलाय फुलाचीच.
अरे वा.
या इकडे. थांबा थांबा, हां इकडे द्या. चंदू
काय म्हणत होता?
थांबा थांबा. हां
ना तुमचं नाही. हो, नाही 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 तुमचं काय.
हे गुलाब फुल दे रे. हो या तुम्ही, थांबा थांबा इथं. चंदू दे साहेबासनी.
चंदू हे घ्या.
नीट नीट तिकडे फोटो काढायचा.
तिकडे तिकडे फोटो.
आणि दे. हो या तुम्ही या.
व्हिडिओ चालू.
कॅरीबॅग घ्या, कॅरीबॅग. खूप खूप आभारी आहे. हा बोर्ड काढ आणि जरा देणगी पावती काढ, पावती करून देतो.
सो आता आपण ज्या जानकी वृद्धाश्रमात इकडे आलेलो नरसोबाच्या वाडी तिथे, तिथं आपलं सगळं जे काही काम होतं त्या कामासाठी आपण इकडे खास करून आलेलो होतो. ते काम आपलं झालेलं आहे इथे. आता आपण परत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी निघतो आपण. खरंच खूप छान वाटलं या लोकांना भेटा भेटून, कारण की इकडे जातं त्यांनी सांगितलं आपलं की बरेचसे लोक असे आहेत की त्यांच्या पन्नास वर्षातून अनमॅरिड आहेत किंवा कोण कोण एज्युकेटेड आहेत. इनफॅक्ट ते आता पाहू शकता ते पावती होणार ते सुद्धा बी कॉम झालेले आहेत. आणि काही लोक आहेत की असे लोक आहेत की त्यांची ऑलरेडी खूप मोठी प्रॉपर्टी सगळी होती, पण त्यांच्या त्याच फॅमिली पर्सन लोकांनी त्या लोकांना जी अशी हालत केली आहे त्यांची की आज त्यांना हे दिवस बघावे लागतात. सो प्लीज तुम्ही पण असं काय असेल ना तर त्या लोकांना समजावा आणि समजावून सांगा. पण या लोकांना खरं भेटून खूप आनंद झाला की आज आपण आम्ही आम्ही लोक इकडे सगळीजण आलो ना तर खरं ते लोकांना पण जी त्यांच्या चेहऱ्यावर जी स्माईल आली ना, खूप स्माईल खूप छान होती आणि ते स्माईलच खूप आपल्याला मोठं काही देऊन जाते. तो आता आम्ही इकडे जस्ट चेतना कसं वाटलं आपण इकडे डेस्टिनेशन आपण येतो असं आपणही आपण देवदर्शन करतोय, पण देवदर्शन करून सुद्धा पण आपण ह्या गोष्टी करतोय, तर कसं वाटतं निशांत बरोबर आपल्याला ह्या गोष्टी बघायला भेटतं, अनुभवायला भेटत आहे.
बरं वाटतंय. म्हणजे आजच्या डेटमध्ये माणसं काय करू शकतात काय नाही ते आपल्याला बरं वाटतंय.
मोठ्यानं बोल, मोठ्याने बोल जरा.
पूर्णपणे हे सगळं बघून बरं वाटतंय. काय काय संस्था आहेत ते लोक यांना पूर्णपणे सांभाळायचे प्रयत्न करतात पूर्णपणे. आणि दुःख ह्याच गोष्टीचं वाटतंय की यांच्या घरात मुलं मुलांना लहानपणापासून मोठं केलं आहे आणि आज यांना ही वेळ बघावी लागते. ही आपण सुद्धा कोणावर आणू नये. देव सगळं बघतो. आज आपण त्यांना हे केलं तर उद्या आपल्याला पण तसंच भेटणार आहे.
बरोबर.
त्यामुळे हाच मेसेज मी सगळ्यांना देऊ शकतो.
या या गोष्टी कुठे थांबते त्यांचं म्हणणं बरोबर, ते आता ते सांभाळते, ही ट्रस्ट पण सांभाळतं, त्यांचं म्हणणं त्याचं ह्या गोष्टी कुठे थांबल्या पाहिजेत. आणि खरंच मला मनापासून वाटतं की ह्या गोष्टी कुठे थांबल्या पाहिजेत.
आज आपला हा डेस्टिनेशन कंप्लीट झालेला आहे जानकी अ, वृद्धाश्रमातला. तर आता परत पुन्हा एकदा मला मला स्वतःहून सुद्धा मी बाईक राईड करतो, तर कधी ह्या टप्प्यात आलो खरंच मी स्वतःहून या या अ, वृद्धाश्रमाला स्वतःहून एकदा भेट देणार आहे. तर आपण या सगळ्यांना परत एकदा बाय करू, भेटू आणि परत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी निघून जाणार आहोत.
मुंबई यायला पाहिजे, येतात.
कोण नाव काढत नाही,
परत एकदा चान्स भेटले, संधी भेटली आणि तुम्हाला सुद्धा संधी भेटली तर आवर्जून द्या. यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि ॲड्रेस माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून ठेवेल, तर या आवर्जून भेट द्या. चांगलं काम करा का तुम्ही. आणि अ, म्हणजे खरं तर आम्हाला आज अ, निशांमुळे आम्हाला या गोष्टी बघायला भेटत आहेत. तर निशांत, खरं thank you तुला की आम्हाला म्हणजे कालपासून आम्हाला या गोष्टी, आम्ही कधी आतपर्यंत फिरलो सगळं केलं, पण या गोष्टी असं बघितलं नाही, अनुभवायला भेटला. खरंच अ, खूप छान वाटलं तुमचं कामसुद्धा आणि निशांतमुळे आज आम्हाला हे असे विजिट करायला भेटले. Thank you so much. पुन्हा एकदा मला सुद्धा संधी भेटली तर स्वतःहून मी अ, इकडे येईलच.
या या या.
जाऊ मी आता.